Tada! So hey guys, welcome back to our channel. So this ASHRAIKENI. So guys, आज आहे संडे. जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोलले, त्या ब्लॉगनंतर लगेच दुसऱ्या दिवशीचा हा संडेचा ब्लॉग येईल. सो येस, येतोय. आणि आत्ता वाजलेत अजून 11 वाजायला 10 मिनटं आहेत. सो येस, आणि आज संडे, सो त्यामुळं मी उठले आज 9:45ला. उठलो, लादी पुसली आणि मग आंघोळीला गेलो. उठले उठले आमच्या मम्मीने काम सांगलं आम्हाला लगेच. सो मग पहिले लादी पुसली, मग आंघोळीला गेलो आणि आता नाश्ता करते. नाश्त्याला आहे डोसा. आणि आत्ताच आमच्या मम्मीचाच झालं आहे, इथंच बसलेली मम्मी, तेव्हा मी आंघोळ करत होतो. सो दळण पण निसून झालं आहे, आता तो दळायला द्यायचा आहे फक्त. अशा प्रकारे संडेची सुरुवात झाली आहे. सो आणि आज केस पण धुतलं, सो त्यामुळं असं दिसतंय. सो आता पहिले तर नाश्ता करू आणि मग आजही काहीतरी रेसिपी बनवायची आहे. सो बघू काय होईल का नाही, सो ते करू. पण या ब्लॉगमध्ये मला जाम मजा येईल, मी नक्की सांगते. चला आपण पुढं पुढं बघू. गाईज, आम्ही आलो आता आत्याकडं. अरे संडेचा ब्लॉग घेतो. सदमे में गया क्या? डुशनी झुपुक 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 बुवा. आज आमची मीटिंग आहे, फिरायला चाललो. कुठं चाललो ताई आपण? कुठं चाललो आपण?
कुठे नाही.
कैसा लगा मेरा मजाक?
तवर तुम्हाला समजला तर समजला.
तिकडे आत्याचे मके होता तिकडे.
याच्या नेमका त्या मक्का. हाँ, ये ऊपर से देख रही थी, हम लोग रील्स बना रहे थे इधर. ती रील्स येईल आज, आजच. हाँ. The view.
मीटिंग चालू आहे.
16,000.
आमचा लीडर.
20 सीटरची बस आहे तो 12,000 रुपये बोलतोय. काय करायचं? जर 12,000, सॉरी, 20 सीटरची बस घेतली तर दोन गाड्या काढायला लागतील एक्स्ट्रा. 8 सीटरची गाडी घेतली तर एक गाडी काढायला लागेल एक्स्ट्रा.
ओके.
8 सीटरची 12,000 रुपये बोलताय आणि 8 सीटरची जी बस आहे तिथे तो बोलतोय 16,000. एक गाडी 8 सीटरमध्ये मग आपल्याला गाडी घ्यायला लागेल तशी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ती एक सोलर आली आणि पुढे 2,000 आली. 8 सीटर जातील.
12,000 गेले तर दोन आणि दोन.
दोन गाड्या.
दोन गाड्या, दोन्ही गाड्यांना दोन दोन हजार.
नहीं ये लोग कहाँ से आते हैं ये?
याला मीम टाकीन, कुछ फरक नहीं पडता.
परत भेटणार नाही.
ओ, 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 ओ. ए, व्हिडिओ काढली, प्रूफ आहे आपल्या का.
ऐका ऐका, आता विषय झाला साई, त्यांच्या घरचं साईचं नक्की नाही अजून.
दिसलीस, चल.
दोन्ही संध्याकाळचा पप्पा येईल.
गपना गपना.
ते पण जमू.
बाळा कसं, बाळाला बसू कुठं बेटा?
कॉमन मी बाबा.
मी काय बोलतोय?
ए.
मी काय बोलतोय, 20 सीटरची घेतली तर दोन माणसं ऍड करायला तयार आहे ना 22?
पण 22 कुठे माणसं होतात? 33 माणसं होतात ना आपली.
ऐका ना, आमच्याकडे 8 बसतात.
म्हणजे गाडी करायची.
30 माणसं.
दादा म्हणा 12,000 का त्याच्या.
तिकडे 16,000 रुपये देण्यापेक्षा इकडं मग 14,000 काम नाही आपला.
Chief minister, prime minister, deputy minister, चलो.
कूलरमध्ये काय करायचं माहितीये का? मेथी घातली की
ए, तू का बस.
कट करायला.
ती करणार बाई सकाळी, बरोबर? 2 लाख
करणार वास येईल भाकऱ्यांना. परत कोणी गेलं तिथं.
होऊन जाईल. एक काम करा ना, संध्याकाळी आपण इकडे निघणार आहेत ना, जेणेकरून प्रत्येकीने एक्स्ट्रा त्यातून काय राहतील त्या हिशोबाने.
दिशा कुठे जात्या? दिशा.
मी आताच सांगते.
एक्स्ट्राच्या भाकरी घेऊ ना मग.
मी भाकरी घेणार.
चांगलं चपात्या तर घे एक्स्ट्राच्या.
हा, मी घेईन ना.
मग फ्रीज मध्ये ठेवता येईल ना सकाळला त्या.
हा, मग त्या राहतायत किती बघू त्याच्यात.
आता तर तोंड बघू त्या.
मी यांना सांगेन काहीतरी
12 रुपये किलो आहे, 5 किलो.
ये मामा मला भलाही परवडत नाही.
या गाड्याला.
काय आहे?
ये मामा तू दाखव माका.
कुठला?
मक्का मच्छी.
ए, vlog मध्ये बोलू बिलू नको, येतील तुझ्या घरी.
मांजर बघ.
भाकरी प्रत्येकाने जास्त घ्या.
मग पाण्याची
ओके.
हो, पहिली गोष्ट मी ते असला मोठा डबा नेलता भाजीचा तो.
मकसद मत बोलना.
भाजीचा नाही, भाकरी मेन कसं आहे?
मम्मीला सांगा.
हा सांगतो.
कोणची व्हेज? त्यांची आईस ना बापूस.
व्हेज. मी आहे ना, जेवण दिलं आहे ना.
साई बाकासूर आहे.
तुम्ही व्हेजच घ्या.
ऋषी दाणं पडतील उद्या पोटातून.
विचारायला लागलं दिली.
तुम्ही मामाला चिकन घेणार ना, त्याच्यात बटाटा पण असतं, तो तुम्ही काढून घ्या.
मामा सोड ना बाबा.
आम्हाला चिकन बनवून राहतात, बटाटा टाका.
ना, आमच्या मम्मीने टाका चिकन आणि बटाटा.
तो डॉलीची भाकरी घे, डॉलीची भाकरी.
ऐ, आमची मम्मीने टाका चिकन आणि बटाटा.
का?
नाही टाकत.
आमचे का बटाट्याने चिकन टाकतात.
आठ माणसा याच्यामध्ये टोटल.
परत एकदा कोण कॅन्सल झाला तर पैसे कोणाच देणार नाही आम्ही.
अरे हो.
मेन मुद्दा आहे मीटिंगचा.
दोन वेळा रेकॉर्ड झाले तो पण, दोन वेळा.
मला वाटतं
नाही.
जर तर वरती जायचं तरी तिथं बंदी बिंदी.
ज्याला प्यायचे त्याने.
सो गाईज, आता आम्ही मीटिंगशी आलोय आणि कोण कोण आहे बघ. डलताई, सुष्मिताई, आकाशदा, बाळा, मी, मम्मी. आणि आता आम्ही ऑर्डर केलं आहे पिझ्झा आणि त्याचं पण आहे पिझ्झा आणि बर्गर.
या
सो आता हा ब्लॉग आपला इथे सेंड होतो. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. या ब्लॉगमध्ये जास्त काही नव्हता, पण काहीतरी होता. तसा मागच्या ब्लॉगमध्ये काहीच नव्हता, तरी पण टाकले. तो बघा आणि हा पण बघा. आणि पुढचा ज्याची आम्ही मीटिंग ठेवलेली ती कुठली आहे ते जर तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचा ब्लॉग पण नक्कीच ह्या ब्लॉग नंतर तोच ब्लॉग असेल. सो स्टे ट्यून. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज ashu22 2012ला पण फॉलो करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.